नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशन टीम तर्फे महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समारोहाचे आयोजन रविभवन येथील सभागृहात आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्त्या वंदना बेझामिन ह्या होत्या तर प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक बागुल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कविता इसारकर, लोकमत सखीमंचच्या लतिका काळे, नाटय अभिनेत्री रितु चव्हाण, फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर मनीषा ठाकरे, बाल संरक्षण जिल्हा अधिकारी मुस्ताक पठाण उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रखर प्रकाश टाकून ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशन टीमचे प्रशंसा केली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना दोन मिनिटे मौन पाडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी समाजात विविध क्षेत्रात निस्वार्थीपणे सेवा करणाऱ्या समाजसेवकांना महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय गौरव सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी अनेक समाजसेवक, समाजसेविका व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर राष्ट्रीय गौरव सम्मान के लिए मैं आमंत्रित करता हूं डॉक्टर मोहम्मद। इसके बाद क्रांति सूर्य ज्योतिबा क्रांति सूर्य ज्योति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर राष्ट्रीय गौरव सम्मान के लिए मैं आमंत्रित करता हूं मिस्टर गौरव बी। क्रांति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर राष्ट्रीय गौरव सम्मान के लिए मैं आमंत्रित करता हूं क्रांति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा साहेब भीम आंबेडकर राष्ट्रीय गौरव सम्मान के सम्मान के लिए मैं आमंत्रित करता हूं। इसके बाद क्रांति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा क्रांति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर राष्ट्रीय गौरव सम्मान के लिए मैं सम्मान प्राप्त कर रहे हैं उन लोगों को उन लोगों का सम्मान करें। क्रांति सूर्य ज्योतिबा फुले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर राष्ट्रीय गौरव सम्मान के लिए मैं आमंत्रित करता हूं मिसेस इसके राष्ट्रीय गौरव सम्मान के लिए मैं आमंत्रित करता हूं मिसेस रश्मि ढोके जी को. क्रांति सूर्य ज्योति करता हूं मिसेस संगीता महाले जी को, मिसेस सनी सवालाखे जी, मंजू तिड़के जी को.
अरे यार तू. मॅडम, आज या ठिकाणी अवॉर्ड वितरण करण्यात आले, काय सांगणार आपण या संदर्भात?
आज जो अवॉर्ड फंक्शन आम्ही ठेवला आहे तो ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशनच्या माध्यमातून क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त याच महापुरुषांच्या नावाने आपण ठेवलेला आहे. यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे जे लोक आहेत, जे खऱ्या अर्थाने समाजसेवा करतात आहेत, त्यांच्यासाठी हा आम्ही पुरस्कार ठेवलेला आहे. कारण आम्ही ज्या प्रकारे वर्क करतो, जर आम्हाला कोणी मोटिवेट केलं तर आम्ही त्याच उत्साहाने करू शकतो. असाच उत्साह त्यांच्यामध्ये भरून राहावा आणि त्यांनी जोमाने सोशल वर्क करावं यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
किती लोकांना आपण पुरस्कार वितरित केलं?
आज इथे आम्ही एकंदरीत शंभर ते दीडशे लोकांना अवॉर्ड दिलेले आहेत.
कुठकुठल्या क्षेत्रातले होते?
आम्ही त्यांना दिलेले आहे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रगौरव पुरस्कार आणि एक आम्ही पुरस्कार जे संविधानाची रक्षा आणि शिक्षाची रक्षा करत आहे यांच्यासाठी खास पुरस्कार होता, शिक्षा व संविधान रक्षक राष्ट्रीय गौरव पुरस्कार. इथे माझ्यासोबत जितकेही, आता तुम्ही जसं बाहेर बघितलेलं आहे, जितकेही लोक आहेत ते सगळे टीमशी निगडीत लोक आहेत. आणि टीम जी असते ना, या म्हणजे ह्या नावामध्येच बघा, टीम म्हटलं की संघटन, खूप मोठं संघटन, एकटा व्यक्ती काहीच करू शकत नाही. मी जरी पाऊल उचललं होतं या पिरियडला की हा मी रजिस्टर्ड करेल, मी ते माझ्या ठरी एकटीच्या माध्यमातून केलं असेल, पण जोपर्यंत हे लोक मला जुळले नाही तोपर्यंत ते कार्य मी पूर्ण करू शकत नाही. म्हणून मी मनापासून माझ्या सगळ्या टीम मेंबरचे आणि समाजात कार्य करत असणाऱ्या प्रत्येक समाजसेवीचे आभार मानते की त्यांनी असेच कार्य करत राहावे. ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशन टीम ही भारतातली एकमेव संस्था आहे जी तेवीस सेगमेंटवर रजिस्टर आहे. ही केंद्र सरकार मान्यता प्राप्त संस्था आहे.
नीती आयोगने पंजीकृत आहे, I S O आहे आणि अशा प्रकारचे उप उपक्रम आम्ही घेत राहतो. आम्ही समाजसेवा करण्यापेक्षा समाजात काय परिवर्तन आणण्यात येईल यावर जास्त लक्ष करतो. जसं विधवा बायांसाठी हळदी कुंकुम आणि हिरवा चुडा असे सुद्धा कार्य आम्ही घेत असतो. तर अशाच प्रकारचे तुमच्यासारखे शुभेच्छुक असल्या कारणाने आम्ही कार्य घेतो आणि कार्य करत राहू. सोबत सगळ्यांचाच आम्हाला म्हणजे वर्दीत असणारे आणि नसणारे सगळ्यांचेच, टीचर्स फील्डला असणारे, सगळ्याच फील्डला असणारे लोक आमच्या सोबत आहे, म्हणून आम्ही हे कार्य करू शकतो. धन्यवाद.
समाजसेवकांना काय आव्हान करणार आपण या माध्यमातून?
समाजसेवांना आव्हान मला हेच म्हणायचे आहे की समाजसेवक जे आहे त्यांनी कुठल्याच प्रकारचा स्वार्थ न ठेवता, कारण बघा समाजसेवा म्हटलं की तिथे तुम्हाला सेवा देणे आहे, त्या मोबदल्यात तुम्हाला काही नाही मिळणार, पण जे लोकांच्या चेहऱ्यावर आनंद हसू येतो ना तुमच्या काही केल्याने, तेच तुमची कमाई असते, तीच तुमची खरी कमाई आहे, तीच तुम्हाला मिळणार. आणि ते जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही समाजकार्य करू शकता, तुम्ही स्वतःला समाजकार्यकर्ता म्हणून घेऊ शकता. जर तुमच्यामध्ये हे सगळं करायची जिद्द आहे तरच तुम्ही या समाजामध्ये समाजकार्य म्हणून कार्यकर्ता म्हणून या आणि समाजकार्य करा. निस्वार्थ या, निस्वार्थ सेवा करा.
Service to mankind is service to God.
करावीत.
आपणा सर्वांना कल्पना आहे की the nation which do not honour its heroes may have no hero one day. म्हणजे आपल्यातल्याच लोकांना जर आपण त्यांच्या चांगल्या कार्याबद्दल सन्मानित नाही केलं तर कदाचित थोडंसं मोटिवेशन चांगलं काम करण्याचं कमी होत असतं. म्हणून डॉक्टर श्रीमती मनीषा ठाकरे मॅम या सतत अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात, जेणेकरून समाजातल्या जे दुर्लक्षित लोक असतात, जे सेल्फलेस सर्व्हिस करतात, जे निस्पृहपणे समाजाची सेवा करतात, ज्यांना कुठलं आयडेंटिफिकेशन रेकग्निशनची गरज नसते किंवा त्या उद्देश नसतो, अशा लोकांचे चांगले कामं डॉक्टर श्रीमती ठाकरे मॅम हे समाजापुढे आणण्याचं खूप चांगलं काम करत असतात. बेंजामिन मॅम आणि बाकी सर्व लोक त्यांना योग्य ती मदत करत असतात. त्याबद्दल सर्वप्रथम मी ठाकरे मॅमचं मनापासून आभार मानेल, अभिनंदन करेल. आणि ज्या ज्या लोकांना आज वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कला असेल, साहित्य असेल, वाणिज्य असेल, बाकी सोशल सर्व्हिसेस असतील, या क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना अवॉर्ड मिळालेला आहे त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करेल. आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत की त्यांनी आमच्यासारख्या काही ऑफिसर्सना पण रेकग्नाईज करण्याचं ठरवलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानेल. आणि आपल्यामार्फत सर्वांना हीच विनंती करू इच्छितो की सर्वांनी कायद्याचं रक्षण करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. आपले अधिकार हे ज्या पद्धतीने आपल्याला माहिती असावेत, तसंच आपले कर्तव्य आणि जबाबदारी याची सुद्धा जाणीव एका जबाबदार law abiding, peace loving, genuine, responsible सिटीजनला ठेवणं गरजेचं आहे.
तर त्या निमित्ताने क्रांतीसूर्य महात्मा फुले साहेब आणि डॉक्टर आंबेडकर साहेबांच्या स्मृतीला विनम्र वंदन करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपापली जबाबदारी ओळखून सर्वांनी काम केलं तर कदाचित समाजात क्राईम घडणार नाही. Thank you so much. All the best.
Ladies से पूछिए, वो हमारे भाइयों से पूछिए, घर पे तुलसी का पत्र रख के वो घर के बाहर निकलती है, सुबह निकलती है, शाम तक के घर में पहुंचती नहीं है. और जब शाम में पहुंचती है तब वो दिन भर यही सोचते रहती कि मेरे बच्चे, हाँ उनका परिवार होता है ना, होता है कि नहीं होता? उनके घर में उनका परिवार होता है, सास ससुर होते हैं, बच्चे.